जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माझगाव गावचे सुपुत्र कैलासवासी दिनकर महिपती मगदूम व श्री बाळू महिपती मगदूम व शामराव महिपती मगदूम, माझगाव ग्रामपंचायत माजी सरपंच व विठ्ठल विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन व पांडुरंग महिपती मगदूम, महालक्ष्मी दूध संस्थेचे संस्थापक यांचे नातू व श्री संजय दिनकर मगदूम यांचे सुपुत्र doctor Manish Sanjay Magdum B M S राहणार माझगाव येथे नवीन शिवशक्ती क्लिनिक या दवाखान्याचं उद्घाटन गुरुवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माझगाव मेन रोड, पडळ, पवार बेकरी समोर त्यांच्या घरी दवाखान्याचं उद्घाटन झालं. यावेळी उपस्थित मान्यवर अरुण विकास सोसायटीचे चेअरमन धनाजी पाटील, इंदिरा संस्थेचे सचिव कृष्णात पाटील, महालक्ष्मी दूध संस्थेचे संस्थापक पांडुरंग मगदूम, संस्थेचे चेअरमन सदाशिव घुंगरे, माजी चेअरमन लाजरस कांबळे, संस्थेचे सचिव संजय जाधव, गोरख चौगुले, निवास मगदूम, तानाजी जाधव, शशिकांत चौगुले, ग्रामपंचायत माजी सदस्य रघुनाथ कुंभार, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष व पत्रकार श्री अनिल जाधव व माळवाडी ग्रामपंचायत सदस्य मारुती पवार, तसेच ग्रामपंचायत माझगाव उपसरपंच धनाजी चौगुले, सदस्य ए के चौगुले, शहाजी मगदूम, संग्राम जाधव, सुजित पाटील, सागर गवळी, गणेश चौगुले, रामचंद्र चौगुले, अशोक पाटील व गावातील सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व गावातील सर्व नागरिकांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून शुभेच्छा दिल्याबद्दल मी doctor Manish Sanjay Magdum B M S राहणार माझगाव सर्वांचा आभारी आहे. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
हो येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान सकळल पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा. खिंडार पडू दे, अंधार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब चावर काढीत मागर, गिरल मागन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.